कुछ बात है दोस्तों की, हंसते मिटती नहीं हमारी, सदियों रहा है दुश्मन सोने जहां हमारा, सारे जहां से अच्छा हिंदुस्तान हमारा, हम बुलबुलें हैं इसकी, यह गुलिस्तां हमारा. सूर्याप्रमाणे तेज दिसणारे व्यासपीठ, चंद्राप्रमाणे शीतल छाया देणारे शिक्षक आणि चांदण्याप्रमाणे चमकणाऱ्या माझ्या देशबांधवांनो, सर्वांना माझा नमस्कार. मी मृणाल किरण निंबाळकर, इयत्ता अंगणवाडी, तुमच्या पुढे विषय मांडते माझ्या देशाचा इतिहास आणि आजचा युवक. आज भारताचा एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन. स्वातंत्र्य देशासाठी भारत मातेच्या हजारो सुपुत्रांनी आंदोलन केली, तुरुंगवास भोगला, कित्येक क्रांतीवीरांना मृत्यूदंड मिळाला. त्या सर्वांच्या आकांक्षापूर्तीचा सण पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी दीडशे वर्ष या भारतभूमीवर फडकणारा इंग्रजांचा युनियन जॅक उतरवला गेला आणि करोडो भारतीयांना प्रिय असलेला आपला तिरंगा झेंडा भारताचे पहिले पंतप्रधान मान्य पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या हस्ते फडकवला गेला. उत्सव भारतीय स्वातंत्र्याचा, देशासाठी शहीद वीरांना वंदन करण्याचा, उत्सवातील रंगांचा, भारतीय तिरंग्यासमोर नतमस्तक होण्याचा उत्सव सर्व भारतीयांचा, आपल्या सर्वांच्या सन्मानाचा, स्वाभिमानाचा आणि अभिमानाचा. माझ्या देशाची संस्कृती, परंपरा साऱ्या जगात श्रेष्ठ आहे. रामाचा त्याग, लक्ष्मण भरताचे बंधुप्रेम, हनुमानाची स्वामीनिष्ठा, सीतेची पतिनिष्ठा, अर्जुनाचे शौर्य आणि श्री कृष्णाचा कर्मयोग या देशात निर्माण झाले. Chatrpati Shivaji Maharaj आणि महाराणा प्रताप यांचा इतिहास आमची श्रद्धास्थानी आहे. राणी लक्ष्मीबाई, राजमाता Jijau, अहिल्यादेवी होळकर, ताराराणी या स्त्रियांनी आपल्या डोईवरचा पदर कसून भरीन हलवता हातात तलवारी घेतल्या आणि शालीनता, पावित्र्य याच बरोबर रणचंडिकाही जगाला पाहायला मिळाल्या. भगतसिंग सारखा तेजस्वी युवक हसत हसत फासावर गेला. वंदे मात्र वंदे मातरम म्हणत शूरवीरांनी छातीवर शत्रूच्या गोळ्या झेलल्या. नव्या तरुण पिढी पुढे हे आदर्श उभे करायचे आहेत, कारण याच्यातूनच एक आता भगतसिंग, राजगुरू, सुखदेव तयार व्हावा सर्वात मोठा अपेक्षा आहे. मित्रांनो, कित्येक क्रांतीवीरांनी या देशासाठी रक्ताचा सडा घातला, पण याच माझ्या भारत देशाची.
तरुण पबजी आणि ब्लू व्हेल सारख्या गेमसाठी स्वतःचा जीव गमावतात. म्हणूनच शिवरायांना सांगावंसं वाटतं, राजे, सुपारीच्या खांडाचं सुद्धा व्यसन नव्हतं तुम्हाला राजे, पण आजच्या पिढीला तोंडात तंबाखू आणि गुटखा टाकल्याशिवाय जमत नाही. राजे, स्वराज्यासाठी नव्हे तर पुरीसाठी आणि पोरीसाठी आजचा युवक मरायला सुद्धा तयार आहे. माझ्या मातीतली माझी माणसं, हा विचार आता धोक्यात पडलाय. अहो, एकदा येऊन बघा राजे, तुमचा मावळा किती बिघडलाय, तुमचा मावळा किती बिघडलाय. फेक अकाउंट असणारं फेसबुक, अफवा पसरवणारं व्हॉट्सअप, घरी आई बापाचं न ऐकणाऱ्यांना जिथे दुसऱ्याची ट्विट ट्विट ऐकावी लागते ते ट्विटर, आणि ज्याच्याशिवाय आयुष्याचं टायर पंक्चर ट्यूब झाल्यासारखं वाटतं ते युट्यूब. हे सोशल मीडिया तरुणांना मार्ग भटकवण्यासाठी जबाबदार आहे. माझ्या देशाला महासत्ता बनवण्याची जबाबदारी ज्या युवकांवर आहे, तो युवक देशहितासाठी सोशल मीडियाचा वापर करतो का? आजचा युवक फक्त आणि फक्त स्वतःसाठी जगतो. देशप्रेम काय आहे हे सुद्धा आजच्या युवकाला माहित नाही. जिसको कहे छत्रपति शिवाजी, खेले अपनी जान पे, जिसे कहे झांसी की रानी, मिट गई अपनी आन पे, आज इसी को पहन के निकला हम मर्दों का टोला, मेरा रंग दे बसंती चोला, मेरा रंग दे बसंती चोला, असे म्हणत वयाच्या तेविसाव्या वर्षी भगतसिंग फासावर गेले. तो तरुण कुठं आणि पोरगी नाही म्हणाली म्हणून आत्महत्या करणारा आजचा तरुण कुठं? छ्त्रपती शिवाजी महाराजांनी वयाच्या सोळाव्या वर्षी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. स्वामी विवेकानंदांनी शिकागोच्या सर्वधर्म परिषदेत देशाचा पताका फडकवला होता आणि आजचा तरुण रस्त्यावरच्या बॅनरवरती बड्डा है भावाचा आणि जल्लोष साऱ्या गावाचा एवढेच पताका फडकवत आहे. मैं इस पर नाज उठाती हूँ इसलिए ऐसा नहीं करती, मैं इस पर नाज उठाती हूँ इसलिए ऐसा नहीं करती, ये मिट्टी मेरे हाथों को कभी मैला नहीं करती, कभी मैला नहीं करती. एक भूमि है शहीदों की जिसे हिंदुस्तान कहता है, बंजर होकर कभी बुजदिल पैदा नहीं करती. हा या देशाचा इतिहास आहे. छ्त्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास ज्या मातीला लाभला ती पिढी डिप्रेशनच्या गोष्टी करते, ती पिढी डिप्रेशनच्या गोष्टी करते. आजची तरुण पिढी डिप्रेशन मध्ये कशी काय जाऊ शकते? उतारवयात सुद्धा हातात तलवार घेऊन घोड्यावर बसणाऱ्या Jijau च्या लेकी डिप्रेशनच्या गोष्टी करतात. वयाच्या बत्तीसाव्या वर्षी अंगावर असंख्य वार झेलून मृत्यू समोर दिसून सुद्धा शरण न जाणाऱ्या शिवपुत्र संभाजी महाराजांचा आदर्श त्या पिढी समोर आहे. ती पिढी डिप्रेशनच्या गोष्टी करते. छत्रपती राजाराम महाराजांच्या मृत्यू.
तर बलाढ्य औरंगजेबाशी सात वर्ष लढा देणाऱ्या राणी ताराबाईच्या पोरी डिप्रेशनच्या गोष्टी करतात. एक हिंदी कवी म्हणून गेला, जीवन में ए अमर कहानी अक्षर अक्षर गन लेना, जीवन में ए अमर कहानी अक्षर अक्षर गन लेना, और शौर्य कभी सोच जाए तो मराठा साम्राज्य पढ़ लेना, मराठा साम्राज्य पढ़ लेना. अन्यायाची चीड आणि न्यायासाठी लढलं पाहिजे असा एक युवक प्रत्येक घरात घडला पाहिजे. आज स्वराज्य आहे असं राज्य निर्माण करण्यासाठी युवकांनी प्रयत्न केला पाहिजे. भगतसिंग हसत हसत आपल्याला सांगून गेले, सांस थकती गई, नब्ज जागती गई, फिर भी बढ़ते कदम को ना रुकने दिया. अरे कट गए सर हमारे तो कुछ गम नहीं, सर हिमालय का हमने ना झुकने दिया. बढ़ते बढ़ते रहा कफन साथियों, अब तुम्हारे हवाले ये वतन साथियों, अब तुम्हारे हवाले ये वतन साथियों. आजच्या युवकांनो, आता ही मातृभूमी, हे वतन तुमच्या हातात आहे. मित्रांनो, आपल्याला मिळालेले हे स्वातंत्र्य अबाधित ठेवणे हे आपल्या सर्वांचे कर्तव्य आहे. स्वातंत्र्य सैनिकांनी केलेल्या बलिदानाचे स्मरण करून त्यांच्यापासून प्रेरणा घेऊन देशाच्या प्रगतीसाठी युवकांनी प्रयत्न केले तरच खऱ्या अर्थाने स्वातंत्र्य दिन साजरा होईल. स्वातंत्र्य म्हणजे स्वतःचा विचार मांडण्याची मुभा, स्वतःचे हक्क, कर्तव्य याची जाणीव आणि आपल्या देशासाठी उभं राहण्याचं बळ. आजचा तरुण वर्ग भारताचे भविष्य आहे. आपण फक्त ऐतिहासिक गाथा ऐकून थांबायचं नाही, तर त्या प्रेरणेतून काहीतरी घडवून दाखवायचं. आपलं शिक्षण, कौशल्य आणि बुद्धी देशाच्या प्रगतीसाठी वापरली पाहिजे. स्वातंत्र्य केवळ भूतकाळातली स्मृती नाही, ते आपल्या वर्तमानाची जबाबदारी आणि भविष्याची दिशा आहे. आज आपण सर्वांनी निर्धार करूया, आपण चांगले भारतीय नागरिक बनू, शिक्षण घेऊ, समाजासाठी काम करू आणि भारताचे भविष्य उज्ज्वल करू. शेवटी जाता जाता एवढंच म्हणावेसे वाटते, हम आजाद है, आजादी कभी छीनने नहीं देंगे, तिरंगे की शान को हम कभी मिटने नहीं देंगे. कोई आंख भी उठाएगा हिंदुस्तान हिंदुस्तान की तरफ, आंखों को दोबारा दुनिया देखने नहीं देंगे. जो अब तक ना खोला, खोलना वो पानी है, जो देश के काम ना आए बेकार वो जवानी है. सरफरोशी की तमन्ना अब हमारे दिल में है, देखना है जोर कितना बाजुए कातिल में है. जय हिंद, जय महाराष्ट्र.